मित्रांनो, जर तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम असेल आणि तुम्ही शुगरमुळे त्रस्त झाले असाल, वारंवार दवाखाना करून परेशान झाला असाल, महागड्या गोळ्या घेऊन फरक जाणवत नसेल आणि परत काही दिवसांनी शुगर लेवल वाढत असेल, तर आज मी तुम्हाला असा देशी नुस्खा, जालिम घरगुती उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमची शुगर 10 मिनिटात कमी होईल. मरेपर्यंत तुम्हाला शुगर होणार नाही. स्वागत तोडकरांनी सांगितलेला उपाय अगदी घरगुती आहे, त्यामुळे तुम्हाला नंतर कोणत्याही गोळ्या, औषधं घ्यायची गरज पडणार नाही. तुमच्याच स्वयंपाकघरामध्ये असलेला हा पदार्थ आहे आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण अगदी सहजपणे हा पदार्थ खात सुद्धा असतो. पण इथंच आपल्या खाण्याची पद्धत चुकते आणि त्यामुळेच आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट येत नाही किंवा आपल्या शरीराला त्या वस्तूचा पाहिजे तसा फायदा मिळत नाही आणि आपल्याला दवाखान्याची पायरी चढावी लागते. हजारो पैसे आपण दवाखान्यात औषधं, गोळा घेण्यासाठी घालवतो, परंतु आपल्या घरातच असणारा हा पदार्थ मात्र आपण दुर्लक्षित करतो. त्यामुळे हा घरगुती पदार्थ म्हणजे तुमची हजारो रुपयांची बचत करून देऊ शकते. फक्त खायची पद्धत बघा. मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही हा पदार्थ खाल्ला तर 100% तुम्हाला झालेली शुगर परत कधीच वापस येणार नाही. स्वागत तोडकरांनी हा उपाय सांगितलेला आहे आणि आम्ही सुद्धा हा उपाय केलाय. आम्हाला 100% फायदा झाला आणि त्यामुळेच हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करतेय. मरेपर्यंत आपल्याला कधी शुगर होणार नाही. फक्त शेंगदाणे खाण्याची ही पद्धत आपण समजून घेतली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये तीच पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की भुईमुग म्हणजे शेंगदाण्यासारखी लहानशी दिसणारी गोष्ट आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावतात. ही एक अशी खाद्यवस्तू आहे जी आपल्याला अगदी सहजपणे बाजारामध्ये, रस्त्याच्या कडेला, हातगाडीवरती किंवा मग इतर ठिकाणीही मिळून जाते. हल्लीच्या सीझनमध्ये तर खूप जास्त प्रमाणात ही विकायला येते आणि दुकानांमध्ये सुद्धा आपल्याला मिळते. विशेषतः हिवाळ्यातील हवामानामध्ये लोक मोठ्या प्रमाणात आवडीनं आणि चवीनं खातात, कारण आपल्या शरीराला आतून उष्णता पोहोचवण्यास मदत करते आणि याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. शेंगदाण्यांना सामान्य भाषेमध्ये गरिबांचं बदाम असंही म्हटलं जातं, कारण त्यामध्ये ते सगळे पौष्टिक घटक असतात जे बदामामध्ये सापडतात आणि जे आपल्याला शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत. जे बदामामध्ये सापडतात आणि जे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत, पण त्याची किंमत खूपच कमी असते. त्यामुळे प्रत्येक सामान्य माणूस ते सहज खरेदी करू शकतो आणि आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. पण तुम्ही कधी याकडे लक्ष दिलाय का की शेंगदाणे खाल्ल्यानं आपल्या शरीराला किती आणि कशा प्रकारे फायदे मिळत असतात? खूप लोक शेंगदाणे खातात, पण योग्य माहिती नसल्यामुळं ते त्यांचे सगळेच फायदे पूर्णपणे घेऊ शकत नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सविस्तर आणि सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आयुर्वेद आणि आधुनिक मेडिकल सायन्स शेंगदाण्यांबद्दल काय म्हणतं आणि ते खाल्ल्यानं आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात, आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की शेंगदाणे कोणत्या प्रकारे आणि किती प्रमाणामध्ये खाणं आवश्यक आहे.
जेणेकरून ते आपल्या शरीराला जास्तीत जास्त फायदा देऊ शकतात आणि त्यांच्या सेवनामुळं काही दुष्परिणाम होणार नाहीत. विशेषतः मधुमेह म्हणजेच डायबिटीजना त्रस्त लोकांसाठी ही माहिती आणखी जास्त आवश्यक आहे आणि फायदेशीर असणार आहे, कारण त्यांच्यासाठी शेंगदाण्यांचं सेवन अत्यंत लाभदायक मानलं जातं. जर सगळ्यात आधी आपण शेंगदाण्याच्या सर्वात महत्त्वाचा आणि खास गुणधर्माबद्दल बोलायचंच झालं तर ते म्हणजे यामध्ये अजिबात खराब कोलेस्ट्रॉल सापडत नाही. खूप लोकांच्या मनामध्ये ही गैरसमज आहे की शेंगदाणा खाल्ल्यानं कोलेस्ट्रॉल वाढतो, पण वास्तविकता त्याच्या अगदी उलट आहे. सत्य आहे की शेंगदाण्यामध्ये अजिबात घातक कोलेस्ट्रॉल म्हणजेच DL नसतो. उलट हे आपल्या शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच HDL वाढवण्यास मदत करतं आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं सुद्धा काम करतं. म्हणूनच त्यांना कोलेस्ट्रॉलशी संबंधित ज्यांना समस्या असतात त्यांच्यासाठी शेंगदाणा खाणं अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. आता जर आपण डायबिटीज म्हणजे मधुमेहाविषयी बोललो तर शेंगदाण्याच्या ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी असतो, जो फक्त 14 इतकाच असतो. याचा अर्थ असा की जेव्हा आपण शेंगदाणे खातो तेव्हा हे आपल्या शरीरातील साखरेची पातळी हळूहळू वाढवतात, त्यामुळे साखर अचानक वाढत नाही आणि म्हणून डायबिटीज असलेले रुग्ण हे निश्चिंतपणे खाऊ शकतात. ज्यांना साखरेचा आजार आहे, विशेषतः ज्यांची फास्टिंग शुगर वारंवार वाढतं, त्यांच्यासाठी शेंगदाणे एक उत्कृष्ट पर्याय ठरू शकते. जर आपण यामध्ये उपस्थित प्रोटीनच्या प्रमाणाबद्दल बोललो तर 100 ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये सुमारे 16 ग्रॅम प्रोटीन असतं, जे की खूप जास्त असतं. दुधामध्ये जितकं प्रोटीन असतं शेंगदाण्यामध्ये त्यापेक्षा सुमारे 8 पट अधिक प्रोटीन असतं. त्याचप्रमाणे एका अंड्यामध्ये जितकं प्रोटीन असतं शेंगदाण्यामध्ये त्यापेक्षा जवळपास 2 पट अधिक प्रोटीन असतं. प्रोटीन आपल्या शरीराच्या स्नायूंना बळकट बनवण्यासाठी, नवीन पेशी निर्माण करण्यासाठी आणि शरीराचा थकवा दूर करण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा असतं, जे हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर शरीरात कॅल्शियमची कमतरता झाली आहे, हाडे कमकुवत होतात, पण जर आपण दररोज थोड्या प्रमाणात शेंगदाणे खात असू त्यामुळे आपल्या शरीराला भरपूर कॅल्शियम मिळतं आणि हाडांशी संबंधित समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. शेंगदाण्यांमध्ये आयरन म्हणजेच लोह देखील खूप चांगल्या प्रमाणामध्ये असतं, जे शरीरात रक्त तयार करण्यास मदत करतात आणि हिमोग्लोबिनच्या पातळीला वाढतं. म्हणूनच त्यांना अनेमिया आणि रक्ताच्या कमतरतेची समस्या असते त्यांना डॉक्टरसुद्धा शेंगदाणे खाण्याचा सल्ला देतात. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन B3 देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे आपल्या त्वचा आणि मेंदू दोघांसाठी लाभदायक असतं. जर तुमची त्वचा कोरडी झाली असेल, त्यावर खाज येत असेल आणि लाल चट्टे जर होत असतील तर शेंगदाण्यांचं नियमित सेवन या समस्यांना दूर करण्यास मदत करू शकतं. व्हिटॅमिन B3 त्वचेला ओलावा देतो, तो तिला निरोगी ठेवतो आणि त्याचबरोबर मेंदूच्या कार्यक्षमतेलाही वाढवतो. शेंगदाण्यांमध्ये मॅग्नीज आणि मॅग्नेशियम सारखे आवश्यक खनिज तत्वही भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या शरीराच्या नर्व्हस सिस्टम म्हणजेच तंत्रिका तंत्र आणि हार्मोनल संतुलन टिकवून ठेवण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात.
मॅग्नेशियम आपल्या शरीराला 300पेक्षा जास्त एन्झाईम प्रक्रियांना नियंत्रित करण्यास मदत करत असतं. त्याचप्रमाणे मॅग्नीज शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट्सची मात्रा वाढवण्यास मदत करतं, ज्यामुळं शरीराच्या पेशींची दुरुस्ती सहजपणे करता येते. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, जे त्वचा आणि तरुण चमकदार ठेवण्यास मदत करते. आता बघूया की शेंगदाणे कसे आणि किती प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. सर्वप्रथम हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की भाजलेले शेंगदाणे सर्वाधिक फायदेशीर मानले जातात. सामान्यतः एका दिवशी 40 ते 50 ग्रॅम म्हणजे सुमारे एक मूठ शेंगदाणे खाणं पुरेसे आणि फायदेशीर असतं. शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. असं केल्यानं घशामध्ये जळजळ किंवा खोकला येऊ शकतो. किमान 15 ते 20 मिनिटांनीच पाणी प्यावं. हिवाळ्यात शेंगदाणे गुळासोबत खाल्ल्यानं रक्ताचं प्रमाण वाढतं आणि शरीराला ऊर्जा मिळते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.